आज आपण जो घटक पाहणार आहोत तो आहे कार्डिनल आणि ऑर्डिनल number. कार्डिनल number म्हणजे काय आणि ऑर्डिनल number म्हणजे काय ते आपण पाहणार आहोत. ठीक आहे. कार्डिनल म्हणजे हाही नंबरच आहे, जसा दिसतो तसा, जसा दिसतो तसा. म्हणजे कसा, one two three four five असा अनंत, बरोबर, अनलिमिटेड जिथपर्यंत जातील याला म्हणणार कार्डिनल number. म्हणजे एक दोन तीन चार पाच. आपण शिष्यवृत्तीसाठी उपयुक्त असणाऱ्या इंग्लिश मधील हा घटक पाहत आहोत. हा इयत्ता तिसरी पासून आठवी पर्यंतच्या शिष्यवृत्तीमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्याची काठिण्य पातळी वाढत जाते, थोडीशी कठीण होते, पण बेसिक पासून घटक समजून घ्या. ठीक आहे. कार्डिनल number म्हणजे ऍज it is जसा दिसतो तसा, बरोबर. आणि ऑर्डिनल म्हणजे तो जसा आहे तसा. जर number लावला, समजा आपण असे number लिहिले one two three four five, तर यांचा क्रम, याचा क्रम आहे पहिला. कोणता आहे? पहिला. याचा क्रम आहे दुसरा, याचा तिसरा, याचा चौथा. अशा प्रकारे जो क्रम लागेल ना तो पाचवा. म्हणजे आपल्याला हे कोणत्या ऑर्डर मध्ये आहेत? Ordinal number is a order number. We can say that it is a order number. Order number म्हणजे त्याच्या ऑर्डर मध्ये कसा आहे हे समजून सांगण्यासाठी मी तुम्हाला हे अंक सगळे क्रमात लिहून दाखवतो. ठीक आहे, चला आपण बघू. हम्म आता तुमच्या समोर स्क्रीनवरती जे number आहेत हे आहेत सगळे वरचे कार्डिनल number. कार्डिनल number आहेत म्हणजे कसे, ते जसे आहेत तसे दिसतात, बरोबर, जसे आहेत तसे. संख्यावाचक number, बरोबर, संख्यावाचक अंक. ठीक आहे, म्हणजे हा याला आपण वन म्हणणार, one two three four five six seven किंवा एक दोन तीन चार पाच सहा सात असं म्हणणार, बरोबर. पण ऑर्डिनल number मध्ये त्याचं वाचन वेगळं होतं. ऑर्डिनल number मध्ये त्याचं वाचन वेगळं होतं. कसं होतं ते मी सांगतो. घटक एकदा समजून घ्या, त्यानंतर प्रश्नात तुम्हाला अडचण येणार नाही. याला वाचताना वन नाही म्हटलं जात, याला पहिला किंवा फर्स्ट म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? हे बघा, फर्स्ट. काय म्हटलं? फर्स्ट. याला वाचताना सेकंड म्हटलं जातं, सेकंड. हे बघा इथं सेकंडचं स्पेलिंग आहे, आपला वेळ जाऊ नये म्हणून मी लिहून ठेवलेलं आहे. ठीक आहे, सेकंड. आणि सेकंड मधला हा शेवटचा शब्द आहे ना, हा इथं सेकंड मध्ये एनडी लावला जातो. हा फर्स्ट मधला शेवटचे दोन अंक इथं लावले जातात, दोन अक्षर. थर्ड मध्ये जो आहे हा थर्ड म्हणजे शेवटचे दोन अक्षर, थर्ड म्हणजे तिसरा. हा झाला पहिला number, पहिला क्रमवाचक. दुसरा, याला दोन न म्हणता दुसरा म्हटलं, याला तिसरा, यानंतर याला चौथा, त्यानंतर हा पाचवा, सहावा आणि शंभरावा, एक हजारावा, दोन हजारावा असे अनंत. ठीक आहे, म्हणजे हा आहे तुमचा क्रमवाचक क्रमांक, क्रमवाचक संख्या, बरोबर. आणि वरची आहे ही संख्या अंकवाचक, जसा आहे तसा दिसतो तसा. ठीक आहे, this is cardinal number and this is ordinal number. मग आता आपण फोर्थ बघत होतो, F O U R T H fourth. मग इथं टी एच लागला. पहिले जे आहे तिथंच बदल होतो, फर्स्ट सेकंड थर्ड, नंतर मात्र सगळे ह्याला टी एच लागतो. फिफ्थला सुद्धा T H, fifth, sixth, seventh, हे बघा मी इथं खाली दिले, फिफ्थ आहे, त्यानंतर सिक्स्थ आहे S I X T H, त्यानंतर सेव्हन्थ आहे, एट्थ आहे, नाइन्थ आहे, त्यानंतर असाच वाचत आपण गेलो फिफ्टीथ, सिक्स्टीथ, हंड्रेड. आले लक्षात? अशाच प्रकारे अंक आपण वाचू शकतो. हे झाले ऑर्डिनल number. आले समजले? तुम्ही व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या, झूम करून अक्षर पाहू शकता, चित्र पाहू शकता. चला आता आपण scholarshipचे नमुना प्रश्न समजावून घेऊ. तर आज आपण शिष्यवृत्तीमधील कार्डिनल number आणि ऑर्डिनल number पाहत आहोत. ओके, चला समोर लक्ष द्यायचंय, समजून घ्यायचंय. तुम्ही व्हिडिओ झूम करूनही बघू शकता. क्रमवाचक संख्या आणि संख्यावाचक संख्या, क्रमवाचक आणि संख्यावाचक म्हणजे काय? आता आपण समोर एक उदाहरण घेऊ आणि मग लक्षात घेऊ. बघा बरं याच्यामध्ये काय सांगितलंय. पहिला प्रश्न आहे तो तुम्ही झूम करून वाचा. Choose the ordinal number from the given option. खालील जे पर्याय दिलेत यातला ऑर्डिनल number ओळखा. काय पर्याय दिलेत बघा, फोर आहे, नाईन्टीन आहे, एट आहे आणि फिफ्टी वन आहे, बरोबर. मग याच्यामध्ये त्याने ऑर्डिनल number सांगितलंय. काय सांगितलंय? क्रमवाचक संख्या काय आहे? क्रमवाचक संख्या म्हणजे काय हे समजून सांगताना मी तुम्हाला सेपरेट स्क्रीनवर आपण दुसरं समजावून घेऊ. ठीक आहे, चला आता आपण तिकडे ज्या संख्या समजावून घेतल्या त्यामध्ये काय होतं दुसऱ्या स्क्रीनवरती बघा बरं. फर्स्टला आपण काय लिहिलं? फर्स्ट, सेकंडला एन डी, थर्डला आर डी थर्ड, फोर्थला फोर्थ, मग असंच फिफ्थ, सिक्स्थ, बरोबर, त्याच्यानंतर सेव्हन्थ आणि एट. ठीक आहे. मग आता इथं असा एट दिलेला आहे त्याने, बघा बरं काय स्पेलिंग दिले, E I G H T आणि एच, एट, बरोबर. म्हणजे यातला जो ऑर्डिनल number आहे, क्रमवाचक संख्या आहे, ती कोणती आहे? एट. आलंय लक्षात? समजते? आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक तीन. कळलंय? म्हणजे हा झाला तुमचा ऑर्डिनल number. ओके, त्यानंतर दुसरा प्रश्न बघू. Which of the given cardinal number is incorrect? खालीलपैकी कार्डिनल number कोणता इनकरेक्ट आहे? म्हणजे संख्यावाचक number कोणता इनकरेक्ट आहे? बघा चार पर्याय काय आहेत, नाईन्टी, नाईन्टी, ओके, त्यानंतर नाईन, सिक्स्टी आणि फॉर्टी. बघा बरं काय आहे, नाईन अंक आहे, सिक्स्टी अंक आहे, फॉर्टी अंक आहे, हे चारही चारही अंक आहेत. हा सुद्धा हा सुद्धा काय आहे, कार्डिनल नंबरच आहे, पण तो चुकीचा आहे. याच्यामध्ये काय चूक आहे बघा, समजून घ्या आणि तुम्हाला सापडली तर मला समजून सांगा. ठीक आहे. याच्यामध्ये एक चूक आहे स्पेलिंग मध्ये, ती तुम्ही शोधायची आणि मला कमेंटमध्ये सांगायची, बरोबर? कमेंटमध्ये मला तुम्ही कळवायची. ठीक आहे. आता आपण पुन्हा एकदा बघू. Cardinal number is a number that says how many something. बघा मी परत एकदा समजून सांगतो, कार्डिनल number म्हणजे काय? असा अंक जो सांगतो की एकूण संख्या किती आहेत, संख्यावाचक. एका टोपलीमध्ये जर फुलं आहेत, एका टोपलीमध्ये जर वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत आणि त्याच्यात जर असं सांगितलं की इथे सव्वीस फ्लावर आहेत, ट्वेंटी सिक्स फ्लावर्स, तर ट्वेंटी सिक्स हा काउंट झाला. काउंट म्हणजे cardinal number, C C count, मोजणारा, मोजता येणाऱ्या संख्या सांगणारा number म्हणजे कार्डिनल number, संख्यावाचक. पण ऑर्डिनल फुलं जर एका रांगेत ठेवलेली आहेत तर पहिलं फुल मोगऱ्याचं आहे, दुसरं फुल कमळाचं आहे, तिसरं गुलाबाचं आहे, असं सांगितलं तर तो क्रमवाचक झाला, त्याला ऑर्डिनल म्हणणार. समजले? आलंय लक्षात? चला आपण आता यावरचे प्रश्न बघू. बघा प्रॅक्टिस एक्सरसाइज आहे एटीन, पहिला बघू. Which of the following option is an ordinal number? खालीलपैकी कोणता ऑप्शन ऑर्डिनल आहे? ऑर्डिनल म्हणजे काय? पुन्हा एकदा लिहून देतो. काय आहे ऑर्डिनल म्हणजे? क्रमवाचक.
क्रमवाचक कशात क्रम आहे बघा बरं. यामध्ये आहे का थर्टीन? नाही, ही तर संख्या आहे. फाईव्ह संख्या आहे. Third, T H I R D, third, बरोबर आहे. थर्ड हा आहे तुमचा ऑर्डिनल number आणि इलेव्हन काय? Cardinal number. आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आलंय लक्षात? पुढे, September is the month of year. September हा कितवा मंथ आहे इयरचा? काय म्हटलं? Is the month of year. कितवा? जेव्हा कितवा येईल, कितवा आला म्हणजे क्रम सांगा. सप्टेंबर हा कितवा महिना आहे हो? सप्टेंबर हा महिना कितवा आहे सांगा, मोजा. सप्टेंबर हा कितवा महिना आहे? जानेवारी, February, March, April, May, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. नववा महिना आहे. कितवा आहे? नववा. September is a ninth. Tenth आहे का? नाही. इलेव्हन्थ आहे का? नाही. एट्थ आहे का? नाही. नाईन्थ. How much? Ninth. कितवा आहे? चौथा. पर्याय क्रमांक चार. आले लक्षात? पुढे, Which of the given number is incorrect? कोणता number इनकरेक्ट आहे? number म्हटलंय त्याने, ठीक आहे. एट नाही, एट, नाईन, नाईन्टीन आणि फोर. बघा बरं काय चुकीचं आहे, काय चुकीचं आहे? एट तर बरोबर आहे, नाईन बरोबर आहे, फोर बरोबर आहे, ह्याच्यामध्ये काहीतरी चूक आहे. यामध्ये चूक अशी आहे, N I N E nine आणि मग टीन, नाईन्टीन. आले लक्षात? समजते? चला पुढचं वाचू. पुढचा प्रश्न, Which is the cardinal number for twenty six? Twenty six साठी कार्डिनल number कोणता? आधी तुम्हाला हे वाचता आलं पाहिजे, प्रश्न समजला पाहिजे, म्हणजे म्हणजे मग तुम्हाला उत्तर देता येईल. ट्वेंटी सिक्स साठी कोणता आहे? हा आहे ट्वेंटी सिक्स, बरोबर. हा काय? Twenty one, thirty six, sixty two. समजते? पुढे पुढचा प्रश्न बघू. Which ordinal number comes after third? Third नंतर कोणता number येतो सांगा. थर्ड नंतर कोणता number येतो? फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि नंतर फोर्थ. नंतर फोर्थ कोणता येतोय? म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर फोर्थ. फर्स्ट नाही, सेकंड नाही, सिक्स्थ नाही, कितवा आहे? थर्ड. ठीक आहे. इथलं उत्तर काय होतं आपलं? नाईन्टीन. ओके, थ्री. ठीक आहे. आणि याचं उत्तर सेकंड. व्हिडिओ संपल्यानंतर प्रश्न लिहून काढा, हाताखालून जाऊ द्या. व्हिडिओ झूम करून बघता येईल, अक्षर वाचता येतील. Which day falls between Wednesday Wednesday and Friday? Which day falls between? Between या शब्दाचा अर्थ काय होतो? च्या मध्ये, च्या च्या मध्ये वेडनसडे आणि फ्रायडेच्या मध्ये काय येतो? बुधवार आणि शुक्रवारच्या मध्ये काय येतो? गुरुवार. मग मंडे नाही, संडे नाही, सॅटर्डे नाही, थर्सडे. कोणता डे येतो? थर्सडे. ठीक आहे. सेकंड. पुढे तीन ला यांनी विचार केला थर्ड, इलेव्हनला. सातवा प्रश्न आपण बघतोय. प्रश्न आहे सातवा, थर्ड, तीन म्हणजे थर्ड दिला तर अकरा, इलेव्हन म्हणजे काय असेल? थर्टीन्थ असेल का? इलेव्हन असेल का? नाही, कारण इथं थर्ड आहे, पोझिशन दिलेली आहे, कार्डिनल number आहे. इलेव्हन्थ यस, नाही हे तर एटीन्थ आहे, हे पण नाही. मग इलेव्हन्थ. आपल्या प्रश्नाचं उत्तर इलेव्हन्थ आहे. स्पेलिंग तुमच्या लक्षात आले पाहिजेत. ठीक आहे. सुरुवातीला आपण सोपे प्रश्न घेत आहोत, नंतर प्रश्न अवघड होत जातील. समजले? इलेव्हन्थ म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन number फोर. पुढे ऑप्शन व्यवस्थित राऊंड करत चला. Which day comes before Sunday? Which day comes before Sunday? संडेच्या आधी कोणता डे येतो? मंडे येतो का? नाही. ट्युजडे नाही. सॅटरडे यस. कोणता येतो? सॅटरडे येतो, थर्ड. ठीक आहे. पुढचं, which ordinal number comes after tenth? Which ordinal number comes after tenth? टेन्थच्या आधी कोणता number येतो? कोणता येतो टेन्थच्या आधी? ट्वेल्थ येईल का? नाही. टेन्थ फर्स्ट नाही. टेन्थच्या आधी काय येते? आफ्टर आहे, नंतर आहे, नंतर. ट्वेल्थ नाही, टेन्थ फर्स्ट नाही, मग टेन्थ नंतर काही? इलेव्हन्थ, थर्टीन्थ नाही. आपल्या प्रश्नाचं उत्तर तीन आहे. आले लक्षात? समजले? आपण आता जवळजवळ नऊ प्रश्न बघितले आणि सॅम्पल प्रश्न असे मिळून दहा. हा, कार्डिनल आणि ऑर्डिनल number तुम्हाला समजले असतील, नसतील तर पुन्हा एकदा व्हिडिओ बघा आणि समजून घ्या. पुढचा जो आपला घटक राहील तो राहील शोईंग डायरेक्शन्स नावाने. ठीक आहे. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना कळवा. तुमच्या समोर स्क्रीनवर मी आता काही नंबर्स लिहिलेत. हा आहे नाईन, हा आहे ten, forty five, sixty, seventy. ह्याला आपण फिफ्टी करून घेऊ. ठीक आहे. हा आहे फिफ्टी, ओके. हा फॉर्टी, थर्टी फाय. ठीक आहे. आता हे झाले कार्डिनल number. ऑर्डिनल मध्ये मी याची तुम्हाला स्पेलिंग देतो. ठीक आहे. आता हा नाईन तुम्ही लिहायचेत, समजा मी न देता नाईन्थ, त्याच्यानंतर टेन्थ, ठीक आहे. मग त्याच्यानंतर फॉर्टी फाय. अशा प्रकारे स्पेलिंग तुम्ही लिहायचे. हे सुद्धा स्पेलिंग तुम्ही लिहायचे. आले लक्षात? म्हणजे हा तुम्हाला होमवर्क म्हणून मी याच्यात दिलेला आहे व्हिडिओमध्ये की तुम्ही हा होमवर्क कंप्लीट करायचा आहे आणि याचा फोटो जरी मला व्हॉट्सअपला टाकला तरी चालेल. बघू आपण करतोय का, तुमच्या लक्षात येत आहे का कार्डिनल ऑर्डिनल. करेक्ट स्पेलिंग सहित लिहा, न बघता लिहा. ठीक आहे, चला ओके, ठीक आहे, थांबतोय. Good day, bye.